The Daily Update News.
गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी पूज्य महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त hotel Radha Mangalkar in cotton market जवळ धामणगाव रोड येथे कुष्ठरोग जनजागृती आणि मानव अधिकार या विषयांवर दोन दिवसांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मंदार पत्की सर, भारतीय प्रशासकीय सेवा हे करणार आहेत. या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुखदेव राठोड, जिल्हा शल्य चिकित्सक यवतमाळ, प्रल्हाद चव्हाण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मेधाताई कुलकर्णी, खासदार राज्यसभा, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा डॉक्टर मेघराज पुरम उपस्थित राहणार आहे. या उद्घाटन समारंभानंतर लगेचच तांत्रिक सत्राला सुरुवात होणार आहे. या तांत्रिक सत्रामध्ये कुष्ठरोग एक सामाजिक कलंक आणि भेदभाव, कुष्ठपीडितांसाठी औषधी उपाययोजना, ॲलर्जी आणि त्यावरील उपाययोजना, कुसुम कुष्ठमुक्त सुरक्षित महाराष्ट्र, कुष्ठपीडितांचे मानव अधिकार, कुष्ठपीडितांची घ्यायची दैनंदिन काळजी, अजूनही अस्तित्वात आणि कालबाह्य झालेले कायदे आणि त्यात बदल करण्याची आवश्यकता, कुष्ठरोग कसा ओळखावा, प्राथमिक लक्षणे, कुष्ठरोग्याच्या बाबतीत अपंगत्व कमी करण्यासाठी योजण्यात येणारे उपाय, कुष्ठरोगांबद्दल अंध श्रद्धा अंधश्रद्धा आणि गैरसमजुती, कुष्ठरोग शोध मोहीम आणि जनतेचा सहभाग आणि कुष्ठपीडितांचे सशक्तीकरण या विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केले जाणार आहे. तरी या कार्यशाळेचा सर्व सहभागी कुष्ठपीडितांनी लाभ घ्यावा अशी विनंती आंतरराष्ट्रीय कुष्ठ निवारण संस्थेचे कार्यकारी संचालक श्री शरद भोसले यांनी केले आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
त्याला आपण मल्टीबॅसिलरी म्हणतो. आता हा जो आजार आहे, या आजारामुळे नेमकं काय होतंय, हे जे बॅक्टेरिया आहे, हे बॅक्टेरिया नेमके आपले जे मज्जातंतू असते, आपली नर्व आणि त्वचा याच्यावर परिणाम करतो. मज्जातंतू बाधित झाली तर त्या अनायासे त्या त्वचेवर एक चट्टा येणार. तर आपण काय करतो, आपली जी सिस्टीम आहे खेड्याच्या लेवलला आशा असते आरोग्य याच्यामध्ये, आशा मार्फत आपण त्या गावाचं सर्वेक्षण करतो. तिला हे सांगितलं असते आपण की कुठलाही चट्टा पण तो फक्त दुखणारा आणि खाजणारा नसला पाहिजे, त्याला आपण संशयित म्हणतो. मग ती आशा ते संशयित आपल्याला देते, तिचं त्याची नोंद होते मग उपकेंद्राला, त्याला आता आपण त्याला आरोग्य मंदिर म्हणतो आपण त्यांना. आरोग्यवर्धन केंद्र म्हणतो आपण उपकेंद्राला. आता अगोदर उपकेंद्र होतो सब सेंटर, आता आरोग्यवर्धन. मग तिथले जे डॉक्टर असते, सी एच ओ, सामुदायिक वैद्यकीय अधिकारी, ते त्याची तपासणी करतात. त्यांच्याकडून नाही झालं तर ते त्या पेशंटची नोंद परत पी एच ला होते, प्राथमिक आरोग्य केंद्राला. तिथे वैद्यकीय अधिकारी असते, त्यांच्या मार्फत त्याची तपासणी व्हायला पाहिजे. मग त्याची निश्चिती झाल्यानंतर आपण ठरवतो की कुठला प्रकार आहे, सांसर्गिक आहे की असंसर्गिक आहे. त्याच्यानंतर त्याला औषधोपचार चालू करतो. नंतर आपण त्या पेशंटचे जे कॉन्टॅक्ट असतात, सहवासी, आता त्याला आपण पॉलिसी सुरू झाली आहे मागच्या एक दोन वर्षापासून, त्याला आपण पीईपी म्हणतो. ते कोणाला की एक रुग्ण आहे एका एरियामध्ये, तर त्याच्या आजूबाजूला चारही दिशेला आपण तीन तीन वेळा असेल बारा लोक आणि तो तिथे काम करतो, तिथे कमीत कमी आठवड्यातील त्या लोकांसोबत त्यांचा संबंध अठरा ते वीस घंटे येत असेल तर त्याला आपण सहवासित म्हणतो. अशा लोकांना आपण सात दिवसामध्ये रिफाम्पिसिनची एक गोळी देतो आपण. म्हणजे जेणेकरून कसं आहे, यांच्याकडून जर त्याला जंतू केले असेल तर ते लगेच मारले जाईल. सरांनी जसं सांगितलं की पंतप्रधान मोदी साहेबांची हे आहे काय सध्या की दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्याला कुष्ठमुक्त भारत करायचा आहे, म्हणजे झिरो ट्रान्समिशन. ते जर करायचं असेल आपल्याला तर कुष्ठरुग्ण आणि त्याच्यासोबत जे सहवासित आहे कॉन्टॅक्ट, त्यांना पण आपल्याला पीईपी द्यावं लागेल. आता आपल्या जिल्ह्याचं जर आपण चित्र बघितलं आपल्या महाराष्ट्रात, तर नॅशनल गोल काय आहे पाहिजे, पण आपला सध्या पी आर त्याला प्रिव्हॅलन्स म्हणतो आपण, आपल्या जिल्ह्याचा एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी आहे सध्या, आणि आपल्यापेक्षा जास्त गडचिरोलीला पाच आहे आणि महाराष्ट्राचा चंद्रपूरचा चार पॉईंट समथिंग आहे असं. तर आता ही जे आपल्याकडे जे आता December end.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.